मी नितेश पवार, Baba Talkies मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सिनेमाचा हिरो या सदरामध्ये आज आपण भेटणार आहोत रंगभूषाकार म्हणजे मेकअप आर्टिस्ट दादा ना. दादा आपला परिचय देतील. दादा, परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव अनिरुद्ध रवींद्र सावंत. मी सिने कॉस्ट्युमचा जवळजवळ 96चा मेंबर आहे. 1996ची माझी मेंबरशिप आहे आणि मला वाटतं जवळजवळ एक 28 वर्ष झाली. 28 वर्ष या इंडस्ट्रीमध्ये काम करतो आहे. तसं.
बस दादा, हे तुम्हाला पहिला प्रश्न आपला आहे Baba Talkiesच्या ऑडियन्सच्या वतीनं की म्हणजे ह्या लाईनला तुमचं येणं कसं झालं, गुरु कसे आणि तुम्ही किती लोकांबरोबर काम केलं जातं?
कसं आहे की माझे आजोबा नारायण साटम हे one of the founders हा.
अरे बापरे, साटम दादांचे तुम्ही अजून नातू.
ते one of the founder members होते असोसिएशनचे. ठीक आहे. त्याच्यानंतर माझा मामा हेमंत साटम, त्याच्यामुळे मी इंडस्ट्रीमध्ये आलो.
दादांना पण ओळखतो.
हा, पण त्याच्यामध्ये कसं झालं की कधी आयुष्यात विचार न केला होता की मेकअप आर्टिस्ट बनेन.
हम्म, हम्म,
आयुष्यात पहिली टाइम 15वीला नापास झालो. सायन्स स्टुडंट बीएससीचा, ठीक आहे, झुओलॉजी लास्ट इयरचा सब्जेक्ट होता. नापास झालो आणि मग कधी न नापास होणार मुलगा सतत 2 वर्ष नापास होत गेला. तर घरी बसलो होतो, तर मामा बोलला, काय करतोयस? तर मी बोललो, काय नाही. तर बोललो, चल माझ्याबरोबर आउटडोरला. म्हटलं, राजा की बारात, राणी मुखर्जी मॅडमचा पहिला पिक्चर.
ओके ओके
म्हणजे माझ्या करिअरचा पण तो पहिला पिक्चर. तर मग आम्ही मला वाटतं कुल्लू मनालीला फर्स्ट शेड्यूल होतं, तिकडे गेलो. मग तिकडून आल्यानंतर मला वाटलं की मी याच्यामध्ये करिअर करू शकतो. मामाकडे थोड्याशा एक महिना होतो आम्ही तिकडे, तर तिकडे थोड्याशा गोष्टी शिकल्या. इकडे आल्यानंतर असोसिएशनचं कार्ड बनवलं. मामाचा विरोध होता. मामा मला बोलत होता, तू एज्युकेटेड मुलगा आहेस, तुला या लाईनमध्ये काही तुझं हे नाही, तू तुझ्या वेगळं काहीतरी कर, एकच वर्ष बाकी आहे तुझं. पण मी ऐकलो नाही आणि मी या लाईनमध्ये आलो. पण I am very happy की मी या लाईनमध्ये आलो.
सुपर.
कारण की मी आज बघतोय की ज्या ज्या लोकांनी, माझ्या मित्रांनी जे माझ्यावर बीएससी ला होते, ते लोक काय करतायत, मी काय करतोय. आज मी पैशाच्या गोष्टीमध्ये सगळं आपण मूल्यमापन नाही करू शकत, पण आपण समाधान नाही होऊ शकत, समजलं ना?
समाधान.
पण जे पण काय म्हणजे कमीत कमी 25-30 आउट ऑफ इंडिया जाऊन येणं हे कुठच्याही सामान्य माणसाला जाता आलं नसतं. आणि खरंच खूप मजा केली या इंडस्ट्रीमध्ये येऊन ॲज अ मेकअप आर्टिस्ट म्हणून. इज्जत पण खूप कमवला. आता सध्या कोविडच्या नंतर, मला कोविडच्या आधी मी इकडून माझा बेस हलवून मी हैदराबादला शिफ्ट झालो. हैदराबाद म्हणजे राहायला इकडेच आहे, पण हैदराबादचं एक काहीतरी मोठं काम भेटलंय मला. तर मागच्या 3-4 वर्षापासून माझं तिकडेच काम चालू आहे. आता पण मला वाटतं एक 4-5 दिवसांनी मी परत हैदराबादला जाईल आणि मग आमची युएसएचं एक त्याच पिक्चरसाठी जातोय आम्ही. चालू आहे काम तसं.
पण आतापर्यंत तुम्ही बॉलिवूड असू द्या, टॉलिवूड असू द्या, कोणत्या कोणत्या कलाकारांबरोबर तुम्ही काम केलं?
माझं कसं झालं माहितीये का, माझं मी एक फ्रीलान्सर म्हणून काम केलेलं आहे, तर मी असं कोणाकडे असं चिकटून नाही राहिलो.
कंपनी आणि ऑल सगळं तसं.
म्हणजे मी सगळं केलं. आता मी सपोज 96 ते 2007 एक एक्झाम्पल देतो. 2007ला मी 2 महिने वेस्ट इंडिज मध्ये होतो. आता तिकडे काय करणार? वेस्ट इंडिज मध्ये क्रिकेटचा वर्ल्ड कप झाला 2007 मध्ये, तर 2-3 महिने तिकडे होतो. आणि माझ्या जवळजवळ 5-6 वर्ष अशा ज्या क्रिकेटच्या इव्हेंट्स होत्या, चॅम्पियन्स ट्रॉफी म्हणा किंवा वर्ल्ड कप म्हणा, IPL म्हणा, जे फर्स्ट IPL झालं, ह्या सगळ्या अशा वेगवेगळ्या करत गेलो. त्याच्यानंतर माझा एक इकडे माझा खूप फेमस झालो होतो मी इव्हेंट मेकअप आर्टिस्ट म्हणून. आता इव्हेंट कसं असायचं, सपोज आता एक कंपनी आहे, एक आयटावरची कंपनी आहे, शशीरंजन साहेबांची कंपनी. आता तिकडे 50 आर्टिस्ट असतील, कोणालाही पर्सनल मेकअप आर्टिस्ट अलाउड नव्हतं. जे काय ते अनिरुद्ध दादा करणार, पप्पू दादा करणार, त्यांची टीम करणार. मग माझा जो स्टाफ असायचा मेकअप आणि हेअरचा मिळून, तो कमीत कमी 200 जणांचा स्टाफ असायचा. मेकअप, हेअर असं सगळं कम्प्लिटली मिळून. आणि आर्टिस्ट असे 100, 200, 300 डान्सर्स वगैरे जे काही असू ते आपण करणार. म्हणून ते इव्हेंट किंग म्हणून नाव झालं होतं तेव्हा. विस्क्राफ्टची कंपनी, कॉन्टिलोची कंपनी, तुमच्या ज्या ज्या मोठ्या मोठ्या कंपनी होत्या सगळ्या आपल्याकडे होत्या. पण त्याच्यानंतर मग ते जसं कोविडच्या नंतर थोडं थोडं ते एक सगळ्यांचेच मार्ग बदलत गेले थोडेसे, कारण की खूप कंपन्या त्याच्यामध्ये बंद झाल्या, खूप नवीन लोक आलेत, नवीन लोक जुडले गेलेत. त्याच्याबद्दल आपल्याला काय वाईट नाही वाटत, पण ती कामं आपली कमी झाली असं पण झालं.
आता जे सध्या चाललंय, म्हणजे ते आता तुम्ही पहिल्याचे जे मेकअप आर्टिस्ट आहात, फार अनुभवानी इकडे आलेले आहात. आता महिला पण आल्या मेकअपमध्ये, आणखीन एक आहेत, म्हणजे तृतीयपंथी म्हणू शकतो आपण, ते आले. तर त्यांनी काय कामावरती फरक पडला का मेकअप आर्टिस्टच्या? कारण काय आहे की तुम्ही पूर्ण मेकअप आर्टिस्ट आहात, म्हणजे गेटअप असू द्या, म्हणजे म्हणतात ना गेटअप पासून वीक पासून सगळ्या सगळ्याच गोष्टी तुम्ही करणार आहे. म्हणजे आपला एक पुरेपूर पक्व मेकअप आर्टिस्ट, त्यांना म्हणतात मेकअप आर्टिस्ट.
सर्टनली कामावरती फरक पडला, खोटं नाही बोलणार.
परफेक्ट.
कसं झालं माहिती तुम्हाला सांगतो की आता सपोज एक महिला मेकअप आर्टिस्ट आल्या, महिला मेकअप आर्टिस्ट आल्यात, सगळ्यांनी एक अंडरस्टँड केलं पाहिजे त्यात चुकीचं काय नाही झालं. आता त्या ज्या आल्या त्या ऑलरेडी एज्युकेटेड आहेत, त्यांच्याकडे जे सामान आहे, त्यांचं जे प्रेझेंटेशन आहे ते अफाट आहे. आज सपोज मी एक सामान्य व्यक्ती आहे जो एक मेकअप आर्टिस्ट बनला, माझ्याकडे जे सामान बनवायलाच मला 2, 3, 4 वर्ष लागणार, कारण की आज मेकअपचे जे सामान आहे ना ते सोन्याच्या किमतीचं सामान येतं, खूप कॉस्टली येतं.
खूप कॉस्टली सामान आहे.
ते म्हणजे कसं आहे, जसं आता कोणा नाटकाचं करायचं असेल तर ते वेगळं, ते आपण स्वस्त पण करू शकतो. पण जेव्हा आपण मोठमोठ्या आर्टिस्टचं करतो तेव्हा ती डिमांड असते, मला हेच पाहिजे, मला याच कंपनीचं पाहिजे, मला त्याच कंपनीचं पाहिजे. मग त्या माणसाला काय करणार, त्या माणसाला तसे रेट्स पण लावावे लागतात जे भेटत नाहीत. पण त्या लेडीज मेकअप आर्टिस्टमध्ये ते झालं थोडा, एक तर 2-3 वर्षामध्ये आम्हाला तो फरक पडला. पण त्याच्यामध्ये आमच्यासारख्यांची पण चुकी झाली, आमच्यासारख्यांनी स्वतःला अपग्रेड करणं जरुरी होतं, ते आपण केलं नाही.
ऍक्च्युअली
आता माझ्यासारख्यांनी मी ते केलं. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, नुसतं लेडीज मेकअप आर्टिस्ट झालं, सपोज एक स्प्रे मेकअप आला किंवा एअर ब्रश मेकअप आला, बरोबर की नाही? आता जर माझे 25 वर्ष मी मेकअप आर्टिस्ट म्हणून किंवा 30 वर्ष घालवलेले आहेत, मी कोणाला असिस्ट करू तर नाही शकत आणि शिकू तर नाही शकत ना, बरोबर की नाही? जेव्हा मी असिस्ट करून शिकू नाही शकत का? कारण की अरे तो जिकडे मी शिकतोय तो तिकडे ते आर्टिस्ट आली किंवा तो प्रोडक्शन कंट्रोलर आला, अरे हा तर असिस्टंट मध्ये करतोय, हे स्वाभाविक आहे होणं. पण त्याच्यासाठी काय आहे, तर मी कसा अपग्रेड करणार? तर मला कुठेतरी कुठचा तरी एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट जॉईन करून ते मला शिकणं भाग आहे, ते जे मी केलं, असं बाकीच्यांनी पण केलं पाहिजे असं माझं आहे. तर आपण त्या कॉम्पिटिशन मध्ये राहू, नाहीतर कुठे आपण तिकडे घरी बसणार, मग ते परडेवरती काम करणार ते तर तुम्हाला स्वतःचं काहीतरी करायचं आहे तर तुम्हाला ते करायलाच लागणार, जरुरी आहे.
हो.
तर हा बिलकुल त्या थोड्या पहिली जो इनिशियल ते वर्ष होते त्या ह्याच्यामध्ये आम्हाला फरक पडला. जे लेडीज मेकअप आर्टिस्ट आल्या किंवा जे पण त्यांच्यामुळे आम्हाला फरक, पण आता तो मला नाही वाटत, आता आता तो फरक जाणवत.
फरक नाही जाणवत. पण आपण अपग्रेड झालो त्यामुळे.
आपण अपग्रेड झालो. आणि दुसरी गोष्ट, त्यांची जी संख्या आहे ना ती एकदम हाताच्या बोटावरती मोजण्या इतकी आहे, बस तसं आहे.
नगण्य आहे. त्याच्या व्यतिरिक्त नाही, ऍड आहे ते सांभाळून द्या सगळे.
त्याच्या येस, तसं आहे.
आता येणारा जो युथ आहे, मेकअप आर्टिस्ट असतील किंवा जे अकॅडमीज आहेत तिकडे शिकतायत आणि ते आता पोरं येतात, त्यांना ऍक्च्युली नवीन पोरांना तुम्ही काय सल्ला द्याल? इंडस्ट्री आणि मेकअप आर्टिस्ट जे पण सेटवरती काम करणं एवढं इझी नाही, तर तुमचा अनुभव थोडा एक शेअर करा की कशा पद्धतीने येऊन करायचं त्यांना काम.
सर्वात पहिली तर तुमचं स्वतःचं जे प्रेझेंटेशन आहे ना, तुम्ही भले बिचारे तुम्ही एक चाळीत राहत असाल, तुम्ही गरीब असाल, पण जेव्हा तुम्ही कामावरती जाता ना, तुम्ही भले एकच कपडे आहेत ना, प्रामाणिकपणे सांगतो, ते तुम्ही 10 दिवस घाला, पण ते रात्री धुवा, त्याला इस्त्री करा सकाळी आणि मग ते कपडे घालून जा. तुम्ही रोज त्याच का ठिकाणी नाही जाते कामावरती, तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाते, पण ते नीट स्वच्छ धुतलेले कपडे, चांगलं प्रेझेंटेशन ठेवा, शेविंग करा, दाढी अशी वाढलेली ठेवू नका. तुम्ही स्वतः जर चांगलं दिसलात तर तुम्ही दुसऱ्यांना चांगले बनवणार ना. तुमचं स्वतःचं सामानाचं प्रेझेंटेशन चांगलं ठेवा, ब्रशेस तुमचे जे आहेत ते क्लीन करा, रोज जमलं नाही आठवड्यात ना एकदा दोनदा तीनदा करा, पण ते करा. समोरच्यांना वाटलं पाहिजे की बाबा याचं प्रेझेंटेशन किती चांगलं आहे. तुमचं जे सामान आहे तुम्हाला रोज नवीन विकत घेता नाही येणार हो, जसं मी बोललो, कारण की सामान खूप महाग आहे, पण ते सामान साफ करा, त्याच्यावरती ते चकाचक दिसलं पाहिजे असं काहीतरी करा, त्याच्यामुळे तुमचं नाव होणार आहे. तुमचं जे तोंड आहे ना, तोंड, त्याच्यावरती नियंत्रण ठेवा, कसं बोलायचं, कोणाशी काय बोलावं, ह्याच्यावरती तुम्ही त्याच्यावरती लक्ष द्या. म्हणजे कसं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आहे ती स्वतःची, ते तुम्ही डेव्हलप करा. त्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला करायला लागणार. आणि मेन म्हणजे प्रत्येकाला तुमचा जो कलिग आहे ना त्याला कधी असिस्टंट सारखं वागू नका. आज मी पण कामावरती जातो ना, मला सपोज 10 जणांनी असिस्ट केलं, मी त्यांना असिस्टंट नाही बोलत, मी त्यांना माझे कलिग्स बोलतो. तो भले 2 महिन्यापूर्वी मला जॉईन झालेला मुलगा असू दे, मी त्याला समोरच्याला इंट्रोड्यूस करून देतो, तेव्हा मी कधी त्याला असिस्टंट म्हणून नाही बोलत, हा माझा कलिग आहे, याचं नाव असं आहे, असं आहे, असं मी बोलतो. त्याचा पण बिचारा चांगलं वाटतं, त्याचा पण त्याच्यामध्ये इंटरेस्ट वाढतो काम हे करण्यामध्ये. हे अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण सगळ्यांनी केल्या पाहिजे.
तुम्ही बघितला, येणारा युथ असेल किंवा जे पण Baba Talkies चा आपला ऑडियन्स असेल, दादांनी उत्तम तऱ्हेने सगळ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामुळे दादा thank you so much. Baba Talkies च्या वतीने तुमचे धन्यवाद.
Thank you, thank you. Thank you so much.
तुमचा टाइम दिल्याबद्दल.